गाईज, आमचा विषय काय झाला माहिती आहे काय? दादाचा ना माझा, तर आम्हाला जायचा तिकडे, मामा तिकडे पण जायचा ना, ते बोल आपण महादेवाचं दर्शन घेऊ आज. कोणतं तरी दर्शन घ्यायचं, एक तर पोऱ्याचं तरी जायचं.
आज फक्त पोऱ्याचाच जादा बोलतोय, बापाचा नकोच.
गाईज बघूया एकदा बसलाय कसा, बघा ह्यो गाडीवरती.
आधी शेपुंडी कापायला पाहिजे.
भरपूर दिवसातून एक चांगली गोष्ट झाली आहे की आपला यूट्यूबचा पहिला पेमेंट आलेला आहे. नमस्कार मंडळी, तुमचा सगळ्यांचा आपल्या DJ Sandy blog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाटक. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आजचा दिवस आपल्यासाठी खूप भारी आहे. भरपूर दिवसातून ब्लॉग बनवते, कारण की जास्त करून टाईमच नसते ब्लॉग बनवायला. भरपूर दिवसातून एक चांगली गोष्ट झाली आहे की आपला यूट्यूबचा पहिला पेमेंट आलेला आहे. तर आईची अशी इच्छा होती, म्हणजे आहे एक इच्छा आहे की आपण एक देवारा घ्यायचा आहे, जो मार्बलचा असतो ना देवारा, तो मार्बलचा देवारा घ्यायचा आहे आईसाठी. म्हणजे आई बोलली होती की पहिला जेव्हा पण कधी पण पेमेंट येईल तुझा, त्याच्यामधून आपण एक देवासाठी एक देवारा घेऊ म्हणून. बरं चालेल सर, चांगली गोष्ट आहे, घेऊ आपण. आणि आई तर नाही, आई आपली भावाची गेले माहेर गेले, कारण की आईची तब्येत खराब असते आणि जरा जास्त तब्येत खराब आहे, तर तिकडे गेले आईसाठी. तर राहून दे, तिला काही नकळतच आपण आणू आज तो मंदिर आणू आईसाठी खास ना. परत जायचं आपल्याला टिटवाल्याला, बहुतेक जायचं आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला, दर्शन पण घेऊ, तसंच आपण आईला पण बघायला जाऊ. तर मंडळी जाऊ आपण. पहिले नाश्ता पण नाही केला, नाश्ता काही केला नाही, काही सुचत नाही, आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झाले. दादा जस्ट बाहेर गेलता, आले तो पण जावं आता. बोलू त्याला मी बोललो का आपल्याला गाडी आणायला लागेल, कारण की तो वजन 30 एक किलोचा तरी असेल तो बहुतेक. मार्बलचा तर तुम्हाला माहीत आहे वजनच असेल पहिली बात, राहू दे काय हरकत नाही. फर्स्ट पेमेंट आले, रिव्हील नाही करत आहे किती होईल ना किती नाही, पण आले आले ठीकठाक आले आपल्याला पेमेंट, काय हरकत नाही. जाऊ आपण ना. जे कोणी असेल चॅनलवरती नवीन आले असेल तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा ना, व्हिडिओला बघण्याआधीच लाईक करून टाका. गणपती बाप्पा मोरया. गाईज बघू शकता, आजच नाही आणलेलं सँडल विंडल आणलेलं मस्त. मामाच्या त्या रावा गेलं तेव्हा आणले बाई खुश. ए हे बघ, हे रामदा, <laughs> हे बघ घेतली उलटी चप्पल, हे बघ सँडल घेतली उलटी, ती उलटी आहे बाबू, त्याने सीधी घातली बघ. काय माणूस आहे रे तू पण. गाल गुड बॉय. ये बाबू ये बूम शू
लागला.
नाही लागला. सांग कोणी आणले?
मण्याचा बाबाचा.
हा
मण्याचा.
तान्याचे बाबा त्यांनी आणले तुला?
हा हा.
अजून काय काय आणले?
चिप्स.
हा चिप्स. अजून हे काय चाललंय बघ, तो कसं गुड बॉय आहे, त्यांनी पूर्ण घातले सँडल व्यवस्थित ना.
अजून
तू हे कशाला काढतो कधी पण?
काय घालेल कसा?
कसा घालशी? <laughs> काय माणूस आहे रे तू.
आम्ही वाढलं त्याला.
हा
आमचा बर्थडे आहे मालमध्ये.
कुठे चालले?
मालमध्ये आमचा बर्थडे आहे.
ठीक आहे, तर निघू काय आता लगेच आपण 5 एक मिनिटात निघू, जाऊया आता. पहिला बघू दादाला विचारू कुठं जायचं. क क हा गणपती बाप्पा
मोरया.
चला, बर्थडे वाली माणसं आहे, अॅनिव्हर्सरी वाली माणसं आहे एकदम. पुन्हा एकदा आपण चाललोय. हा आपण नाही का मंदिरांना जायचं होतं आपल्याला, मंदिरांना जायचं होता.
आम्ही वाढला चाललो
तर दादा बोला एलियावर जावर की आता पहिले कुठे जायचं, जाया घेऊन हेल तया जावं आता आपण.
मॉल मध्ये
ह्यांचा 12ही महिने मॉल.
मॉल मध्ये चाललो.
ही आमची इकडे बर्थडे गर्ल सरपंच.
बड्डे
अरे थांब, सरपंचला दिसून सरपंच बर्थडे इकडं सरपंच पदवी चालवणारा व्यक्ती <laughs> सागर पाटील इकडे फक्त सिग्नेचर. चला जाऊया आता मंडळी, जाम टाइम होले, वाजलं 12:15. चल काय बोले बाबू?
बोलो.
छी शेमड्या चेंगले बोले ओ फ्रंट कॅमेरा वर शूट करता हो क्या?
हॅलो. हॅलो.
चंगले बोले
गुतत गुतत आवाज येतो. Thank.
काय थार दिसते काय? थार कापरे देवा,
आपण जाऊ, आपण जाऊ त्याची मांड्या. दिसल बघ अय बाप्पा, दिसल दिसल बघ, दिसल.
कापरे देवा पाठीशी जा. ही बघ थार ना बाबू,
हा
थार पट्टे पोरांना थार आणले ना, थार घरात दोन नाही का.
छोटी थार आणले.
चला आम्ही चाललोय आता. पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला चाललोय टिटवाल्याला. दर्शन घेऊ आपण बाप्पाचा. तसं व्हिडिओ मध्ये बनवतो तुम्ही गाईज. बघूया इथं बसलाय कसा बघा ह्यो गाडीवरती.
आधी शेपुंडी कापायला पाहिजे.
<laughs> दिसते का तुम्हाला? दिसते. <laughs>
शेपुंडी कापायची.
तर काहीच आहे ना, आता जस्ट आम्ही पोहोचलोय टिटवाल्याला पोहोचलोय आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला ना. असा ऊन पडते ना, लय बेकार ऊन पडते. गाडी होतो तोपर्यंत बरा वाटतो होता, पण लय बेकार ऊन पडते. या तरी आता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ ना. तसं आता मेन बात काय होईल माहिती आहे का, बायकोला आतमध्ये जायचं ना, म्हणजे दर्शन वगैरे घ्यायचं नाही, समजू शकता काय विषय आहे. तिला आता इथे कुठेतरी बाहेर बसवायला लागेल ना, आपण जाऊ दर्शन वगैरे घेऊ गणपती बाप्पाचा. आणि अजून मंडळी आपण नाश्ता तर सोडा, अजून काही खाल्ला पण नाही अजून. पहिले दर्शन घेऊ, त्याच्यानंतर काहीतरी आपण इथं खाऊ नाही का.
पाणी.
तुमचं बघू शकता madam reel star, superstar, reel star. <laughs> म्हणजे इथे ना कार्यक्रम आहे, कार्यक्रम तर मंदिर वाटतं 4 वाजेपर्यंत बंद करणार आहे, तर त्याच्यासाठी आज गर्दी पण नाही. ते एक बरा का आपण दर्शन वगैरे आपला एकदम एकदम सुखरूप व्यवस्थितपणे होईल. तर पोरं आली फुल एन्जॉय करतात. पण त्यावेळी पहिली एकदम होतं मॉलला जायचं. हे मी दुर्वा वगैरे घेतले देवबाप्पासाठी. चला हे दर्शन वगैरे घेऊ. मोबाईल बंद करायचं, बघू जमली तर व्हिडिओ काढून, आता राहू दे. हा का गाईज, दर्शन वगैरे एकदम व्यवस्थितपणे झालेलं आहे, एकदम सुखरूपी. आता यांचा जरा फोटो वगैरे काढता दादाचा आणि वहिनीचा. गाईज आमचा विषय काय झाला माहिती आहे काय, दादाचा ना माझा, तर आम्हाला जायचा तिकडे, मामा तिकडे पण जायचा ना, तर बोल आपण महादेवाचं दर्शन घेऊ आज. कोणतं तरी दर्शन घ्यायचं, एक तर पोऱ्याचं तरी जायचं,
आज सांगतो पोऱ्याचाच जादा बोलतोय, बापाचा नकोच.
बाप्पाचं दर्शन. एक तर आज सोमवार आहे, तर बाप्पाचं तरी दर्शन जेवण. आता बोला एक तर पोऱ्याचं तरी, पोऱ्याचं दर्शन पाहिजे, पोऱ्याचा.
नाही पण पोऱ्याचाच भजन सांगतो, पोऱ्याचाच.
लास्ट इकडे टिटवाल्याला झालो ना, तर आम्ही कुठे जाणार होतो, खिडकालीला आपला आहे नाही का, तिथं जाणार होतो दर्शन करायला. बाई नाही आहे संग दे, चालेल झाला. ही पावती दिली आहे जया आपला सामान ठेवले चपला बिपला. दर्शन तर मस्त झाला, एकदम एकदम व्यवस्थित झाला, काय हरकत नाही. 3 नंबर हा इकडूनची हीच गेली बरोबर. चला या. अजून बायकोला ना म्हणा फोटो करायचा, बाई फोटोच नाही करला आमचा, तिला यायचा ना म्हणून तिने फोटो नाही करला. चला ए चला मॉलला जायचं ना आपल्याला, चला मग लवकर लवकर <laughs> मॉल मग खुश नाही का. या गाईज, आम्ही आलो होतो ना, आम्ही इथं आलो ना तेव्हा यो भाई भेटला आम्हाला. आम्हाला वाटलं बोलू मस्तपैकी सांगते आम्हाला की गाडी बिरी पार्किंगला इथं नका लावू, पुढे जाऊन लावा भाई, चांगली गोष्ट आहे बरं. भाई हो निघला भाई दुकानवाला. <laughs> हा का?
तलेगावचा आहे मी. हा.
भाई निघला दुकानवाला, आम्हाला नेला भाई. काय हरकत नाही, रामदेव सर पोटा पाण्यासाठी सगळा काही करावं लागते नाही का, काय विषय नाही. जाऊ आता जरा नाश्ता वगैरे जेवण वगैरे करू, काय ज्या खायला आपण खाऊ मग जाऊ आपण.
जसं नाश्ता करायचा आहे तुम्हाला.
इथे का चालेल रसोईमध्ये जाऊन बघू काहीतरी भेटते का, काही पटेल ते खाऊ आपण मस्तपैकी. बारका पोरे आली हुशार होत चालले ना, मोठा ना मोठा नालायक होत चालले आले. नितान काही ना काही करते, काही ना काही आहे. स्टार्टिंगला मस्त कोल्ड्रिंक मागवले, कोल्ड्रिंक पिऊ. ऑर्डर केले, काय केले ऑर्डर ते तुम्हाला दाखवता काय ऑर्डर केले ना काय नाही.
मॉलमध्ये
हा
मॉलमध्ये
येऊन जाऊन त्या मॉल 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 करता, मॉलला न्यायचंच नाही ना आज. पहिलं आणले पनीर चिल्ली,
मॉलमध्ये मॉलमध्ये जायचा, मॉलमध्ये
टेस्ट करू शकता कशी आहे.
अरे मॉलमध्ये मॉलमध्ये हे मॉलमध्ये
तो आहे ना के मॉलमध्ये
मॉलमध्ये जायचं, मॉलमध्ये
जाताना काही खाता बर्गर पिझ्झा.
नाही, मॉलमध्ये
ठीक आहे. अजून ऑर्डर आले होते, दाखवतो तुम्हाला काय विषय ना काय नाही.
काय?
फिर या पण नाव दादाच सांगेल, दादानी मागवले ते मागवलेले.
एक तुम्हाला, एक तुम्हाला,
बटर नान माहित आहे, आवरा म्हणा माहित आहे. अजून काय बाबू नीट बस, नीट बस.
ए बस बस.
ही भाजी आहे mix Kolhapuri का veg Kolhapuri.
Veg Kolhapuri, veg Kolhapuri.
Yes, this is a veg Kolhapuri. याच्यामध्ये पनीर बिनीर वाटाणा बिटाणा सगळा आहे.
यानं उलटा भारी व्हेज मस्त वाटतं चिकन पेक्षा.
हा नाही मस्त आहे, नान वगैरे. जस्ट आता आपण टेस्ट करू कसं आहे या सगळं खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला आता भेटा. आता मध्ये काय दाखवू ना, डायरेक्ट खाताव भेटा, पेट पूजा करून घेऊ आपण पहिला फटाफट. या तर काय या हॉटेलला आलतो आम्ही, भरपेट खाल्ला बाई. बाकी तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मी नाही सांगत दादा काय बोलतोय तू,
एक नंबर जेवण आहे. पहिल्यांदा व्हेज खावा जिंदगीत पटले.
बाकी खाल्ला पण जीवाला लागला असं समजा. आपल्याला मटणा खाऊन निघतं आपल्या दवा शिसावला, पण आज पहिले नाही असं बोलता का व्हेज खालता आवरा खतरनाक लागला ना, लय बेकार
तो पण रिजनेबल भाव
ना. रिजनेबल म्हणजे आम्ही ऑर्डर काय त्या पनीरची एक मिक्स भाजी होती, परत बटर वगैरे मागवलेलं, पुलावा राईस होता, भरपूर पनीर चिल्ली होती, 4-5 आयटम होतं, पण रिजनेबल असं वाटला की जो बिल होईल ना 2000चे अबाव होईल म्हणजे असा वाटलेला.
पनीर चिल्ली होती.
पण भाई 1425 रुपये, 75 रुपये टीप, 1500 रुपये काम, पण लय बेकार खतरनाक. आता इथून आपला नेक्स्ट स्टॉप असेल, बघू जाय जाय जाऊ आता आपण. आता दुपार होले, दुपार आता कडक मध्ये गरम मध्ये होले, आपण जाऊ आता. चला गणपती बाप्पा
मोरया.
चला निघलो. गणपती बाप्पाचं दर्शन झाला, जेवण वगैरे झालं दुपारचं सगळं एकदम व्यवस्थितपणे. आता थेट चाललोय आपण
चौकात.
चौकात <laughs> बच्या दारी बैला भेटला जायचं आपल्याला. बैला नेक्स्ट स्टॉप असेल बहुतेक गारिवली. चला जाऊया. मध्ये वाटला काय दाखवण्यासारखं तर दाखवीन तुम्हाला. अजून एक गोष्ट घ्यायची पण आहे. तुम्हाला बोललो ना मंदिर घ्यायचं आपल्याला, तो मंदिर आता इथून जेव्हा आपण घरी जाऊ तेव्हाच येता येईल आपल्याला. आई यायचे पहिले मंदिर देवाऱ्यान पहिले, बस बाकी काही नाही. चला तर गाईज इथे थांबलेलो, बस आणले पोचता पोचता बरोबर काहीतरी खायला घेऊ. खायला घेतले त्याने, खमण बिमण घेतले ना, बाबू ना थोडासा काही चॉकलेट वगैरे घेतले. आता जाऊ ना बैला भेटू पहिला. चला फटाफट.
A few moments later.
तर गाईज पोचलो, जस्ट पोचलो इकडे. हे इकडे कामात आलो ना इकडे. के बरी नावाची ये बघ केस काला करी झेलले, केस काला मावशी.
अरे हो, जा तिकडं.
येस मी केस काला करी झेलले. काय बोला मला. हे आशू हाय ये ब्रो
ए मम्मीला उठत सर.
या जस्ट काय बोलतो, हाय बोल, हाय बोल, येस ब्रो. चला बैला बघूया जरा, बैची तब्येत काय बोलते. बै आली कालो का ना
म्हणजे इकडे बघून झोपलो बघ.
ब झोपले की तू आम्हाला बघून बरं वाटते का?
आता बरंच बरं झालं बाबा.
ताबीब नाही ना? काय हरकत नाही.
ताप नाही.
इकडे श्रावणी बाई झोपले अजून इकडं. काम केलं आम्ही येल्या दुपारी टायमिंगला येल्या कितीला बघा, आम्ही 4 वाजून 15 मिनिटांनी आम्ही इथं हजर झालोय.
परत 4ला 3ला कधी येतात ना, ती कशी येतात 3ला, 3:30ला, 4ला, आज बरोबर आहे गाडी.
ह्यो इकडे उभा बघले, इकडे बघू शकता पाहुणे मंडळी इथं सह उपस्थित. इकडे इकडे झोपा यांच्या साप झोपा घालवले ना आम्ही, साप साप यांच्या झोपा घालवले ना आम्ही. बरोबर टायमावर होले आम्ही.
रागात गेलतो घराच्या इथं वापस होतो.
जरा आता बातचीत करता पैसे आमच्या, या तुम्ही पण बोलायला नाही का. यो कुत्रा बघा एक ब्रुनो, ब्रुनो कसला भारी आहे ना.
तिथे असं ते वेगळंच मम्मी पण पप्पाला काय बोललेले की तिकडे लावून दिली की आम्ही तिकडे जाऊ.
काय नाही, तू खोटारडी मुलगी आहे. रूम बांधल्याच्या नंतर पण तू तसंच केलंस. मला तिकडे झोप येते, गेलीच नाही तिकडे.
घर का भांडण टाल रहा है.
मेरा कंटेंट यहाँ पे बन रहा है भाई, मेरे को कंटेंट की जरूरत है भाई. बहुत दिनों के बाद मैं ब्लॉग बना रहा हूँ ना, इसके लिए कंटेंट की कमी नहीं है आज.
ते भारी होतं. हे मुझे न्याय चाहिए, असंच बघितलं मी सकाळी.
आम्ही असंच ते लावत होती ना, मी काय तर शोधत होते तेव्हा त्यांचं ते.
मी नाही टाकलीच नाही इन्स्टा याला, युट्यूबला मी व्हिडिओ टाकली नाही, मुद्दाम नाही टाकत, कारण आहे त्याच्यासाठी व्हिडिओ नाही टाकत मी आले युट्यूबला. लवकरच टाकू आता, यो ब्लॉग टाकू, त्याच्यानंतर व्हिडिओ चालू करू परत आपण, नाही का. पेमेंट दिला आपला.
हो, तू बोललास ना.
मग पेमेंट दिले आपला, तर मग बोललो नाही, सकाळीच बोललो. ठीक आहे, शुभ.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
तर काहीच आहे ना, विषय जरा चेंज झाले. आता आम्ही चालले आहो बायच्या त्या चालले आहो आम्ही, म्हणजे श्रावणी बेटा, मी आणि देवयानी. कारण की चालल्या बायांना बघा झाल्या, भाचीसला बाया आल्या तर चालल्या जरा बघायला.
मी पण आहे ना.
नको तू नको, एकदम गाडीवर जागा नाही, मोठी गाडी नाही चालवली मी.
ही बघ, ही आहे जागा.
ही नाही, ते दिदी वगैरे येते ना म्हणून.
नाही.
जाऊ आपण बायांना बघून येऊ पहिले, इथपर्यंत तर बरोबर जरा जाऊन येता नाही का, काय हरकत नाही.
नाही मला यायचं.
या ना ये बच्चावाड़ी, ये देखो, ये इसको देसी पे छोड़ना है, ये देसी वाला माणूस है और एक आ रहा है पीछे से. जाऊया आपण आता. येस, येताना सोडू. हा, येताना सोडू, येताना सोडू. पहिले जाऊ आम्ही, म्हणजे तिघं आम्ही जाऊ आता, बायांना बघू तिघं जण आम्ही ना, मग येऊ आम्ही. तर चलो चलते अभी, निकलते यहाँ से. येस, यो एकदम बेस्ट. Wow, nice view, very nice नाही का. काही बघू शकता जाता जाता व्ह्यू कसलं भारी वाटतं नाही. रम्य वातावरणामध्ये आम्ही आलो आहोत आता सध्या. इथं फोटो पिक्चर, येस, पिक्चर क्लिकिंग चालू. पिक्चर क्लिक करताना इथं तुम्ही बघू शकता देवयानी पाटील यांना. सो भारी वाटतंय. एका हाताने गाडी चालवते, तिला सीट बेल्ट नाही, तिने हेल्मेट नाही घेतला. आता मला वाटलं असंच मी घ्यायला पाहिजे होतं बाबाला हेल्मेट. विसरलो, काही वांदा नाही, चलो कोई बात नहीं, लेकिन मजा आ रहा है भाई. देखो ना व्यू देखो गाइस, कैसा एकदम आई शपथ कसला दिसते भाई याच्यामध्ये. ओ my ही आई तिकडे एकदा बोलतो मग गाडीचं गेअर कापले ना, आता गेअर टेकता हो. सो गाइस जस्ट now बहन के घर ये देखो काम वाली बाई, काम वाली बाई देखो यहाँ पे.
अवतार व
चलो या, आम्ही बायांना बघायला आल्या. बाया मोबाईल बघता बोलते, या बघूया कशा बघता मोबाईल, बाया कशा बघता मोबाईल त्या बघूया आता आपण, नाही का? हा आम्हाला वाटलं कॅमेरा बघेल बरं. कुठे आमची पोर गया, पोर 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 बाया रुसल्या न बायांच्या ये बघ, ये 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 पलाली पलाली बाबा नवीन आणली ना बापच नाही लगेच बघा. हा पाहिजे तर पाहिजे नाही का, वाट नाही बघेल.
बापास मी लगेच नाही बाबू, वाट नाही बघित आम्ही.
आता आले बघ कोण कोण आले, हे बघ पाहुणे घेऊन आले तुला.
हाय ईशू, कशी आहे तू?
<laughs> या गाईज बसूया जरा, हवा खाऊ जरा. ये ये गे माझी पोर बघ काय बोलते हाय कर अजून बस एवढाच, बस एवढाच.
खा खा हवा खा.
तर काही विषय बघा खास होईल पलालं बघा पलाल यावेळी जल्दी जांभलं भरायला बघा, जांभलं आणल्यान मेवना देणार, जांभलं आणले बघा मेवण्यासाठी खास.
पहिले मी
जीवच बघा नाही का, खा तू खा खा खा.
खा.
टिकली बिकली लावू.
हा मग शाहू ये.
चला गाईज आता इथचा आपला तिकीट संपला, आता आपण जाऊया आता धनोला जेवून पटापट इथून निघू, पोचू आणि लगेच घरी जाऊ आपण. ठीक आहे चला निघतो आता.
A few minutes later.
चलो बाय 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 मामा, मामा बाय. ब हो ब ब बैला काही लक्ष नाही. ये माणसाला बघायला आलो आम्ही, ये बघ, ये माणसाला ब Bye bye.
आई.
हा राम राम. चला जाऊया म्हणले आता घरी जाऊ आपण. वाजलं कधी माहिती आहे का, 8 वाजत आलं. दादा पिसाळले, जाऊया घरी आता, कुठे जायचं त्या जाऊ.
A few inches later.
तर काहीच आहे ना, जस्ट आता आम्ही पोचलो घरी, जस्ट आलो. आणि दादाचे मित्र पण आले होते की भरपूर टाईम झाला, म्हणजे त्यावेळी कल्याणला आम्ही जेव्हा कल्याणला होतो तेव्हा त्यावेळी घरी आले ते. तर काहीच बघू शकता हे दादाचे पहिले ओल्ड मित्र आहेत. हे दादाचं नाव माहीत मला स्वप्नील दादा, बाकी यांचं नाव नाही माहीत.
विकी काय दादा, तुझं नाव? चंदन. हे ना पहिलीचे मित्र, म्हणजे जेव्हा दादा ना दादा आपला बॉन्सर मध्ये जेव्हा कामाला जायचा ना तेव्हाच मित्र आहे. पहिला बर्थडे असा साजरा केला ना दादा, बघशील तर नाही का?
एकदम धमाल केलेली, एकदम धमाल,
धमाल म्हणजे ना पाठीमागे शेत आहे ना, शेत अख्खा गाजवलेला. बाकी बाहेर टेबलचे टेबल लावलं, डीजे बीजे लावून ना सगळं उग्रचे उग्र.
एक नंबर.
अरे बॉडी बिल्डर बॉडी बघ, तुम्ही बघू शकता ना हल्ली बॉडी कशी आहे. दादा बाउन्सर मध्ये दादा बा, हे बघा असा विषय. पण राहिले आता येतात दोघे तिघे जण, बाकीचे मित्र नाही माहिती अजून, ते तर नाही आहेत. एक होता अजून मोसीम भाऊ होता, तो मोसीम भाऊ आपल्यामध्ये नाही आता, चांगला व्यक्ती होता तो पण. दरवर्षी म्हणजे याचा बड्डेला दादा ही घरी बिरी येणं जाणं, गणपतीना पण यायचा तो. आता तो आपल्यामध्ये नाही आहे. आता जे आहेत ते येतात दादासाठी खास मित्र, प्रत्येक वर्षी येतात, मी दरवर्षी बघतो. मित्रपणा टिकवले त्यावेळी काय हरकत नाही, नाही का दादा? बरोबर <laughs> खास आहे.
नाही, आपला खास आहे सागर भाऊ, एक नंबर.
ते म्हणले आता ना केक वगैरे आणले, यांनी पण आणले, आपण पण येताना केक आणलाय. केक वगैरे कटिंग करू आपण. अजून असं वाटतं की दादा बोलत साडू येणार, साडू येणार तर मग येऊ दे, तर 10 10:30 वाजेपर्यंत त्यावेळी येतील. मग तो एक केक कट करू, मग त्याच्यानंतर आपण ब्लॉग आपला आजचा एंड करू ना. अरेला देवारा घ्यायचा होता तुम्हाला, मगाशी स्टार्टिंग पासून बोललेलो मी की भाई देवारा घ्यायचा, देवारा तर देवारा आजचे ब्लॉगमध्ये राहिला. नेक्स्ट ब्लॉग असेल त्याच्यामध्ये आता आपण देवारा घेऊ, कारण उद्या आम्हाला जायचं परत एक ठिकाणी जायचं, जसं तुम्हाला समजेल. कंटिन्यू राहा तुम्ही व्हिडिओमध्ये, ठीक आहे. जरा आता चिल करता जरा. भेटू चला, मित्रांचा केक आणलेला तो कापून घेऊ आता, नाही का. Happy birthday to you, happy birthday, happy birthday दादा पूजा. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दोघांना, नवरा बायकोला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. असंच अतूट प्रेम तुमच्या दोघांमध्ये असू दे. बायांचा केक आणले, बायांचा केक आणले, बायांचा. हा बरोबर बरोबर, सगळ्यांना बरोबर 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 बरोबर. काय बोल
पैसे कपला आता, पैसे कपलं, टाइम पण कपला.
थांब मी भरवे.
बरोबर.
काहीच करू शकत नाही का मोबाईल का केक.
हम्म.
अरे यो केक नाही, यो काय आता आपल्याला हा? यो नाही काय आता यो ठेवू का तिकडं?
हा.
ना तो.
टेस्ट भारी आहे त्याचा. सोनू, टेस्ट भारी आहे त्याची.
अरे तू ठेव ना, तू कला देतो कोणाला? ए विकी, ये एवढा केक आहे ना.
हॅपी बर्थडे इथं भरला ना.
अरे तो केक नको वाटायला लागू तू.
दम, पक्का भरला. अरे मी तो नाही भरली हो.
अरे मग ठेवून ते येत तिला.
नाही नाही नाही.
अरे वाला बिला जातो.
चला ए फोटो काढूया पोरांनो, फोटो काढूया.
थांबा, मी खाते ना बरोबर.
ए बस ना, थांब ना आता जरा.
हे बघ वहिनी, आज जाऊ शकतो.
अरे हो ना, माकू नको ना जरा, थांब ना जरा, फोटो काढून दे ना मग तिला कवरा माको माको अख्खे केक थोबराव ना.
तू मला हसून दाखव.
मी ना असं ये ये मला ए ए सोना ये.
हम्म.
तर काहीच ना, आता मस्त तुम्ही बघितलं असं केक वगैरे कधी एकदम व्यवस्थितपणे झालेला आहे. आमच्या अॅनिव्हर्सरीचा साडू केक आणलेला. धन्यवाद.
तुम्ही का पकडले?
हा, काय धन्यवाद प्रियाताई.
जा का सोनू.
हे प्रियाताई, हा, धन्यवाद, धन्यवाद बरं केक आणल्याबद्दल. आठवण तर येली निदान निदान ना तर कवाच ये नाही. बड्डे असो का काही असो, कवाच ये नाही.
मी येते, तू नाही येस.
काय खोटी बाई आहे, एक नंबरची खोटी बाई आहे. रमदे काही पण असून द्या, आम्ही उद्या परत भेटणार आहे.
का का या ना, केक दे ना कापल्याला खाऊन दे.
उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला 100% आम्ही बघायला भेटणार आहोत तुम्हाला परत, बरोबर ना?
काय करायचं आवरा केक? ए मोठा ना बोलतो केक खा तिथल्या.
आम्ही कुठेतरी चालले आहोत. उद्या टायटल आणि थंबनेलवर तुम्हाला समजेल. तसंच आता तुम्ही बघितलं असेल एकदम व्यवस्थितपणे केक वगैरे कटिंग झाला, जेवण वगैरे आम्ही केला.
त्याच्यावर केक देतो आम्ही, थांब. तिथं लाईन उभा राहा, तिथं लाईन उभा राहा, केक देतो तुला सगळ्यांना.
आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू ना, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला.
बघ कळणार
तोपर्यंत जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.
चला आपल्या आता टेस्ट मस्तच आहे.
ये बाय हो, इकडे बघा.
ना वस्तीला.
हो आलो.
चला बाय बाय, बाय बाय कर, बाय.
काढून ठेव.